तुम्ही पाहू शकता मित्रांनो, डायरेक्ट मोकाट रोही, मोकाट रोही, एवढ्या प्रमाणात मोकाट रोही. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, ते पहा रोही किती आहे मोकाट एकदम, नीलगाय ते एकदम.
हलवू नको.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एवढे रोही एका टायमाला जर एका वावरात घुसले तर कमीत कमी एकरभर वावराची ती वाट लावू शकता मित्रांनो. इतक्या प्रमाणात रोही झालेले आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. शेतकऱ्याचं एका टायमाला ते एका एकरच्या वर सुद्धा पसरू शकता. खाणं कमी, नुकसान जादा मित्रांनो याचं. खाणं कमी करता ते, पण नुकसान जादा करताय मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हकलल्यावर सुद्धा ते मागे म्हणजे वळून वळून पाहतोय की ते माणूस गेला का, इतके ते डेंजर झालेले पाहू शकता. इतक्या प्रमाणात झालेले आहे की ते इतकं नुकसान करू शकतं की भयानक, हद्दीच्या पार, सांगायची सोय नाही मित्रांनो. इतक्या प्रमाणात रोही झाले आता. व्हिडिओ आवडला, शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.